कवठेमहांकाळ तालुक्यात महसूल विभागात पुन्हा एकदा भ्रष्टाचाराचा मोठा पर्दाफाश. कवठेमहांकाळचे सर्कल व कोतवाल यांना तब्बल 25,000 रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडलं आहे. ही कारवाई होताच तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित अधिकारी व कर्मचारी यांनी महसूल विभागातील कामासाठी 25,000 रुपयांची मागणी केली होती. त्याची खात्री करून लाचलुचपत विभागाने सापळा रचला आणि ही धडक कारवाई केली. विशेष म्हणजे महसूल विभागात ही अवघ्या काही दिवसात दुसऱ्यांदा झालेली ही कारवाई आहे. त्यामुळे महसूल विभागातील कारभारावर मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. गावकऱ्यांमध्ये या कारवाईमुळे समाधान व्यक्त होत असलं तरी सरकारी कामकाजातील वाढता भ्रष्टाचार चिंतेचा विषय ठरत आहे. कवठेमहांकाळ तालुक्यातील ही कारवाई महसूल विभागातील गळक्या नळाला लावलेला एक तात्पुरता ठिगळ ठरेल की संपूर्ण विभागाला शिस्त लावणारा धडा ठरेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.